श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आलेली आहे. कशा प्रकारे करमाळा नगरपालिकेचं नियोजन आहे?
सर्वप्रथम तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद मानतो आणि या करमाळा शहरामध्ये संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी आलेली आहे. या स्वागतासाठी संपूर्ण पालिकाची आम्ही सर्व कर्मचारी हजर होतो. नंतर पालिका मार्गावरती सगळे जंतुनाशक फवारणी केलेली आहे. आमचे सर्व कर्मचारी, आरोग्य असो, पाणी पुरवठा असो, बांधकाम असो, सदैव तत्पर तत्पर आहेत सगळ्या वारकऱ्यांची सेवेसाठी. करमाळ्याच्या जलशुद्धीच्या पॉईंटवरती, म्हणजे फिडिंग पॉईंटवरती कंटिन्यू पाणी पुरवठा अहोरात्र चालू आहे. पिण्याच्या पाण्याची काळजी घेतली जात आहे, वारकऱ्यांची आरोग्याची काळजी घेतली जात आहे. अशा प्रकारे आम्ही स्वतः कंटिन्यू 24 तास आम्ही तिथे आम्ही आमचे संपूर्ण पालिकेचा स्टाफ कामात आहे, तत्पर आहेत त्यामुळे.
या दिंडीचं जे स्वागत आहे आपल्या शासकीय आताच आपण चांगल्या प्रकारे केलेलं आहे. लोकांचं इथलं नियोजन कशा प्रकारे केलेलं आहे सर्वच, म्हणजे इथून करमाळा शहराच्या हद्दीतून बाहेर जाण्यापर्यंत?
आम्ही काय केलं, मुख्यतः की किंवा जे रस्ते होते, रस्ते जे खड्डे पडले होते, ते संपूर्ण रस्ते जे बुजरे बुजरे झालेले आहेत किंवा वारकऱ्यांना कुठल्या गैरसोय होऊ नये आणि आम्ही प्रथमच तुम्ही पाहत असताना आम्ही एक कमान उभं केलेली आहे पालिकेमार्फत. म्हणजे पहिल्यांदा असं म्हणता येईल की बाकीचे नागरिक पहिल्यांदाच ही कमान उभं केलेली आहे आणि आरोग्याची बरेच भरपूर आम्ही काळजी घेत आहोत.